नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक झाडे कोसळली, खंडाळा घाटातील वाहतूक ठप्प. पुसद तालुक्यातील अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे झाडे कोसळल्याने विजेचे खांबे तुटून 2 दिवसांपासून अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित होऊन नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. तर अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे घरावरील टीन उडून गेल्याने अनेक लोक बेघर झाली आहेत. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस आल्याने कमालीच्या उकाड्यामध्ये तुर्तास थंडीचा गारवा निर्माण झाला, परंतु अनेक ठिकाणी विजेचे खांब तुटून वीज पुरवठा खंडित झाला आहे. तर अनेक ठिकाणी रस्त्याच्या मध्यभागी झाडे कोसळल्याने खंडाळा घाटातील वाहतूक ठप्प होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहावयास मिळाल्या. वादळी वाऱ्यासह पाऊस आल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे.
आला ना खंडाळा. हा. मोटरसायकल.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.